मित्रो, मराठी भाषेच्या बाबतीमध्ये बोलायला गेलं तर मराठी भाषा ही एका माणसाच्या तनामना, माणसाच्या मनातलं आणि माणसाच्या भावना इतरांपर्यंत पोहोचवणाऱ्या सर्वात सोपं आणि साधं माध्यम म्हणून मराठी भाषेला या ठिकाणी गौरवलं जातं. संत ज्ञानोबापासून संत तुकाबापर्यंत त्यांचे अभंग मराठी भाषेत आहेत. ते मराठी भाषेचा अभंग आपल्याला जीवनाचा सार आपल्याला मिळवून देतात. त्याच मराठी भाषेचा गौरव दिन आपल्याला साजरा करताना आपल्या मनामनामध्ये आणि आपल्याला अभिमान वाटावा एवढंच, या अभिमान वाटावा आणि तो आपण साजरा करावा एवढीच विनंती करतो. त्याचबरोबर एक जाताना एक छोटंसं उदाहरण देतो. खरं तर मराठी भाषेमधून जे माणसावर संस्कार होतात ते संस्कार किती चांगले आहेत त्याचं एक उदाहरण देतो आणि माझा दोन शब्द संपवतो. मित्रो, एक मराठी भाषेचा मुलगा रस्त्याने जात असतो, त्याचबरोबर इंग्रजी शाळेचा मुलगा रस्त्याने जात असतो. हे दोघंही मुलं रस्त्याने जात असताना त्या ठिकाणी एक म्हातारी आजी येते आणि म्हातारी आजी त्या ठिकाणी रस्ता ओलांडताना आपल्याला मदत मागते. परंतु इंग्रजी शाळेचा मुलगा त्या म्हातारी आजीला मदत करत नाही. मराठी शाळेत शिकणारा मुलगा त्या म्हाताऱ्या आजीला रस्ता ओलांडताना मदत करतो आणि सांगतो. आणि मी त्याला विचारलं, बरोबर, अरे बाबा, तू या म्हाताऱ्या आजीला रस्ता ओलांडताना का मदत केलीस? तो म्हणतो, माझी आजी देखील म्हातारी आहे, तिला देखील कोणीतरी रस्त्यानं जाताना मदत करत असेल. उद्या आज मी या आजीला मदत केली तर उद्या मला कोणीतरी मदत करेल. ही माणसाची माणुसकी जाणण्याची जी संस्कृती आहे ती संस्कृती मराठी भाषेच्या माध्यमातून, मराठी शाळेच्या माध्यमातून मराठी माणसाच्या मनामनामध्ये बिंबवली जाते. हीच माणुसकी आपल्या सर्वांमध्ये जागृत व्हावं एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.